प्रभागामध्ये रस्ते, गटर, पाणी, वीज, आरोग्य या तर सुविधा आहेतच आहेत, पण आज बघितलं आपण तर लहान मुलांसाठी खेळाची मैदाने, ज्येष्ठ नागरिकांसाठीची उद्याने, त्याचबरोबर स्वच्छ पाणी आणि नेहमीच खराब होणारे रस्ते हे कशा पद्धतीने एकदा केल्यानंतर टिकाऊ होतील ह्याच्यासाठी माझा जास्तीत जास्त प्रयत्न असेल. प्रत्येक तीन महिन्यात आरोग्याविषयीची ज्या सुविधा आहेत आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना त्या प्रभागामध्ये तत्परतेने राबवण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये आज आपण बघितलं तर महिलांसाठी स्वच्छतागृहाचा अभाव आहे. या संपूर्ण प्रभागात विविध ठिकाणी स्वच्छतागृहे कसे उभारता येतील पालिकेच्या मार्फत, याच्यासाठी सुद्धा तत्परतेने माझा एक भूमिका मी त्या पद्धतीने तिथे बजावणार आहे. त्याच पद्धतीने आज बघितलं गेलं तर प्रत्येक दोन घरामागे एक मुलगा सुशिक्षित बेरोजगार हा पुणे, मुंबई यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहे. हे आपल्या सातारामध्ये उत्कृष्ट पद्धतीने आणि चांगल्या पगारावरती नोकऱ्या कशा देता येतील त्याच्यासाठी मी वेळोवेळी प्रयत्न करीत राहीन. त्याचबरोबर जे तरुण होतकरू उद्योजक आहेत की ज्यांना उद्योगधंदा चालू करायचे आहेत त्याच्यासाठी शासनामार्फत ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या त्या सुविधा उपलब्ध करून देऊन प्रभागामध्ये जास्तीत जास्त तरुणांना उद्योग देण्याचा मी प्रयत्न करेन. जय महाराष्ट्र. मी सादिक सर, प्रभाग क्रमांक तेवीस मधून आज रोजी माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे. गेल्या चार वर्षापासून प्रभागामध्ये विविध कामे तत्परतेने सोडवत आलेलो आहे आणि इथून पुढेही सोडवणार आहे. या प्रभागाच्या निमित्ताने मी फक्त दोनच लाईन की ज्या संत ज्ञानेश्वरांची ओवी आहे, करू अवघा सुखीचा संसार, आनंदी भरू तिन्ही लोक. मला खात्री आहे की सुज्ञ जनता या प्रभागामधून सुशिक्षित आणि नेहमी तत्परतेने जनतेसाठी रस्त्यावर असणारा उमेदवार निवडून देतील याची मला अपेक्षा आहे. महाविकास आघाडीमार्फत मी आज हा फॉर्म दाखल केलेला आहे. महाविकास आघाडी माझ्या पाठीशी उभी राहील आणि येणाऱ्या येणाऱ्या काळात निश्चितच तुम्हाला माझा विजय झालेला दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.